नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आजची तारीख आहे 12 मे 2025. मित्रांनो, आपण आता ह्या सदाबहार पेरूच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. हा एक एक फुटावरचा सदाबहार पेरूचा प्लॉट आहे आणि आपण याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि आपण 12 एकरची शेती 1 एकरमध्ये कशा पद्धतीने करतो हे मी तुम्हाला आता समजून सांगणार आहे. मित्रांनो, हा आपला सदाबहार पेरूचा प्लॉट आहे आणि इथे R&D चालू आहे 1 फुटावरच्या पेरूची. तरी पण मी तुम्हाला हा 1 फुटावरचा पेरूचा बाग दाखवतो आहे. आणि इथे जर बघितलं तर प्रत्येक झाडाला प्रचंड असा बहार पण लागलेला आहे आणि हार्वेस्टिंगला पण आलेले आहेत काही पेरू, ते पण दाखवतो तुम्हाला मी. या ठिकाणी जर बघितलं मित्रांनो, हे एक एक फुटावरती पेरूचे झाडं लावलेले आहेत. आता हा बघा बघा मित्रांनो, मी इथे खाली बसतो. एक एक फुटावरती पेरूचे झाड आहेत. हे पहिलं झाड आहे, या पहिल्या झाडापासून हे दुसरं झाड आहे, हे तिसरं झाड आहे आणि हे चौथं झाड आहे. तर या ठिकाणी जर बघितलं तर पहिल्या झाडाला पण आता कळ्या वगैरे लागलेल्या आहे. या दुसऱ्या झाडाला इथे प्रचंड अशा लिंबूच्या आकाराचे साईजचे, लिंबूच्या साईजचे पेरू लागलेले आहेत. आणि काही ठिकाणी आपण ही चिकूच्या आकाराच्या झाडांना आपण इथे फळं लागलेले आहेत. इकडे हे जे पेरू बघितले तर हे आता हार्वेस्टिंगला येत आहेत. या ठिकाणी जर बघितलं, आता आपण सदाबहार म्हणतो ना, तर सदाबहार म्हणजे काय का 12ही महिने पेरूला पेरू असतात. या ठिकाणी जर बघितलं तर हे 4 नंबरचे झाड आहेत ना, या प्रत्येक झाडाला प्रत्येक फांदीला असे इथे पेरू लागलेले दिसतात. इकडे आपण फॉर्म पिशवी पण लावलेली आहे. या साईडला जर इकडे आलं थोडं जवळ आहे. आता इथे बघा, खाली झाडांना प्रत्येक झाडाला असा प्रचंड बहार लागलेला आहे. लिंबूच्या आकाराचे फळं लागलेले, काही सुपारीच्या आकाराचे फळं आहेत. या ठिकाणी इकडे जर बघितलं तर प्रत्येक झाडाला मोठमोठे पेरू लागलेले आहेत, म्हणजे आता हार्वेस्टिंगला आलेले आहेत. इकडे वरती पण जर बघितलं तर जवळपास माझ्या डोक्यापर्यंत आलेले आहेत. या प्रत्येक झाडाला प्रत्येक फांदीला 2-2 3-3 4-4 फळं आलेले आहेत. आणि सांगायचं तात्पर्य असं आहे का वर्षभरामध्ये आपण कमीत कमी एका झाडापासून 20 किलो माल तर आपण आरामात घेतो. तर ह्या अशा पद्धतीने तुम्ही पण शेती करू शकतात. आणि आपण हे 1 फुटावरती आता इथे जर लक्ष दिलं तर बरोबर एक एक फुटावरती आपण पेरूचे झाडं लावलेले आहेत. आणि 1 फुटावरती पेरू लावला म्हणजे काय माहिती का, का 12 एकरची शेती आपण 1 एकरमध्ये करतो. आणि दुसरं इथे जर आपण हे जर झाड बघितलं माझ्या शेजारी, तर पेरूच्या झाडाच्या शेजारीच आहे बघा, हे पेरूचं झाड आणि हे मोहगणीचं झाड आपण एकत्र लावलेलं आहे. झाडाला झाडाचा प्रॉब्लेम नसतो मित्रांनो, माणसाला प्रॉब्लेम असतो. विचार बदला, आयुष्य बदलेल. आणि शेती पण जर तुम्हाला बघा, भारताची लोकसंख्या आज दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे, जगाची पण लोकसंख्या वाढत चालली आहे. पण जगामध्ये जर भारत बघितला तर भारत आज एक नंबरला आहे. पण मग लोकसंख्या जर वाढते तर क्षेत्रफळ वाढतंय का आपलं? मग जर आपल्याला लोकसंख्या वाढते, जर भारतात आपले पेरूची मागणी असेल तर आपण पेरूचा पुरवठा केला पाहिजे. तर त्याच पद्धतीने आपण जर इथे जर बघितलं तर 6 फुटाची ही गल्ली आहे आणि 6 फुटाच्या गल्लीमध्ये आपण दर 1 फुटावरती पेरूची लागवड केलेली आहे.
24 तास ऑक्सिजन आपल्याला इथे.
मोहगणी देणारं हे झाड आहे आणि दर 10 वर्षाला रिकटिंगला येतं. जवळपास मोहगणी हा चालतो 25 ते 30 वर्ष, म्हणजे दर 10 वर्षांनी रिकॉप येणार आहे. आणि साधारणतः आत्ताचा भाव जर बघितला तर 5,000 रुपये टन लाकूड जात आहे. म्हणजे या हिशोबाने एक झाड, एक मोहगणीचं झाड 4 ते 5 टन लाकूड देतं. तर या हिशोबाने तुम्ही अंदाज लावू शकतात का आपल्याला किती पैसे भेटणार आहेत. याला आपण LIC crop म्हटलं जातं, म्हणजे की दर 10 वर्षांनी आपल्याला पैसे भेटणार आहेत. आणि आपण पेरूला आपण ATM असं नाव दिलेलं आहे. ATM म्हणजे काय का ऑल टाईम मनी. आपल्याला ज्यावेळेस ज्यावेळेस पैसे लागतात त्या त्यावेळेस आपण ATMमध्ये जायचं, पैसे काढायचे. याचा अर्थ असा की आपल्याला आपण वर्षभरामध्ये आता हा सदाबहार आपल्याला हप्त्याला दर दिवशी आपण आपल्या पेरूच्या बागेमध्ये जाऊन रोज एक एक दोन दोन कॅरेट जरी माल काढला आणि तो जर मार्केटला जाऊन विकला तर एक किलो आता आज मार्केटला भाव जर बघितला तर 40 ते 50 रुपये किलो आहे. तर साधारणतः एक तुमचं कॅरेट 1000 रुपयाचं बसतं आपल्याला. 2-3 कॅरेट माल रोजचा जरी निघाला तरी आपण खूप पैसे कमवू शकतो इथून. आणि ह्या ठिकाणी जर बघितलं तर आपण 1 एकरमध्ये 12 एकरचं उत्पन्न कसं घ्यायचं हे तुम्हाला आम्ही सांगणार आहोत. आमची शेती बघायला या. आपण यासोबतच आपण अजून पुढे पण बघूया. आपण सध्या आता झेन आंब्यावरती काम करतोय. माझे मागचे पण तुम्ही झेन आंब्याचे काही व्हिडिओ बघितले असतील आणि इथून पुढे पण आपले झेन आंब्याचे बरेचसे व्हिडिओ येणार आहेत. तर या ठिकाणी जर बघितलं तर हे झाड बघा. आणि आपण मोहगणीला स्काय फार्मिंग म्हटलं जातं, म्हणजे आकाशातली शेती. तर मोहगणी हे वरती उंच वाढून जाणार आहेत, निघून जाणार.